केरळामध्ये इतका पाऊस पडला, आमच्या सेटवर 3-3 दिवस शूटिंग बंद करावं लागलं. अख्खा सेट फ्लडेड होता. एखादा दुसरा निर्माता असता तर कदाचित त्यांनी सांगितलं असतं की अरे रॅप करूया, आपण परत जाऊ, कारण त्याचं इतकं नुकसान झालं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या मराठी चित्रपटसृष्टीत अनेक नवनवीन सिनेमांची मांदियाळी आहे आणि त्यामध्ये भर घालायला एक सुंदर चित्रपट आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे घरत गणपती. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांचे लाडके एव्हरग्रीन अभिनेते <laughs> सर. खरं तर म्हणजे मी तुम्हाला मी लहान असल्यापासून मी बघत आले आहे तुमच्या सगळ्या फिल्म्स आणि मला असं झालं की मी मोठी झाले, मी बदलत गेले, पण तुम्ही आहात तसेच राहिले आहे.
I don't know, म्हणजे thank you so much. आता एका सुंदर मुलीकडून असं ऐकल्यानंतर खूप आनंद होतो आणि you feel more excited. पण हां, त्याच्यासाठी मेहनत केलेली आहे, त्याच्यासाठी काही गोष्टींवर ताबा ठेवलेला आहे, जसं तोंडावर ताबा ठेवला आहे खूप, आणि व्यायाम रेग्युलर, नियमित आहार आणि प्रत्येक गोष्ट कंट्रोलमध्ये करणं हा याचा एक मला वाटतं. आणि त्याशिवाय जेनेटिक पण आहे, कारण आमचे वडील 92पर्यंत he was a fit man आणि सो कुठेतरी जीन्समधनं पण आलेलं आहे आणि त्यावर स्वतः तुम्हाला पण कष्ट घ्यावे लागतात आणि ते मला वाटतं प्रत्येक माणसाने घ्यायला हवेत. आजच्या धकाधकीच्या काळामध्ये हेल्थ चांगली ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
सर, आणि एक काळ असा होता की जो तुम्ही नायक हिरो म्हणून तुम्ही तो काळ गाजवलात आणि आता ह्या सिनेमाच्या निमित्ताने वडील म्हणून एक ती वेगळी भूमिका पार पाडावी लागणार आहे. खऱ्या आयुष्यामध्ये तुम्ही वडील आहातच, पण आता पडद्यावरती एक नायक कट्टू आता एक वडील, हा प्रवास तुम्ही कसा बघ?
ऑफकोर्स. गंमत आहे, म्हणजे मी हा चित्रपट केला तेव्हा मी हाच करत होतो चित्रपट. त्याच्यानंतर मी 3-4 मराठी चित्रपट केले ज्याच्यामध्ये मी नायकच आहे आणि ह्याच्यानंतर ते लागणार आहेत. त्यामुळे मला फारसा या चित्रपटाच्या बापाचा काही फरक पडणार नाही आहे, कारण पुढचे 4 चित्रपट मी तेजश्री प्रधानसोबत रोमॅन्स करतोय, कुठे अजून काही यंग मुली आहेत ज्यांच्याबरोबर रोमॅन्स करतोय, आणि कुठेही ते मला म्हणजे मी जे चित्रपट ते पाहिले तेव्हा असं नाही वाटलं किंवा कोणालाही नाही वाटलं की अरे अजिंक्य शोभत नाही आहे. So I am happy. तर आज बाप म्हणून पण एक वेगळी भूमिका आणि त्याचबरोबर पाठोपाठ नायक म्हणूनही भूमिका ज्या येत आहेत. सो I think एक कलाकार म्हटल्यानंतर कुठेही बंधन घालणं हे योग्य नाही आहे आणि तुम्ही चांगला रोल जर असेल <clears throat> तर तो का करू नये. आणि हा चांगला रोल होता, चांगली कंपनी प्रोड्यूस करत होती, चांगला दिग्दर्शक करत होता, कुठेही कॉम्प्रोमाइज न करता त्यांनी हा चित्रपट बनवलेला आहे. पुन्हा अश्विनी बरोबर होती आणि एक so basically there was no harm. मला कुठे करताना कुठेही असं जाणवलं नाही किंवा असं मी स्वतःला वाटवून घेतलं नाही की अरे मी काय करतोय, मी नायक आहे किंवा असं. वाय आपण स्वीकारलेली भूमिका ही 100% करणं is the way to go ahead. आणि अजूनही चांगले रोल येतील, आता कदाचित अजून बापाचे रोल येतील, चांगले असतील तर निश्चित करीन.
तुम्हाला असं काही वेगळं म्हणजे असं काही जाणवलं नाही, असं वेगळं एक नायक आणि वडील साकारणं?
माझा मुलगा 29 आहे आणि हा मोठा आहे खूप, तरी याचा बाप म्हणून करणं जरा असं वाटलं की अरे पण ठीक आहे, not a problem. So it was fun. So I मला कुठेच म्हणजे मी आत्ता तू विचारतेस तेव्हा मी परत मागे जाऊन विचार करतोय की अरे हो खरंच, पण मी एक रोल म्हणून त्याच्याकडे पाहिलं. एक आता आपण बऱ्याच, माझं अश्विनीबरोबर तीनदा लग्न झालं आहे, याचा अर्थ ती माझी बायको झाली का? नाही. So it is a role that you are playing आणि त्या रोलमधून तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुम्ही जे आहात ते तुम्ही आहात. त्यानंतर लगेच जाऊन तुम्ही एका नायकाची भूमिका करता आणि you R happy.
क्या बात आहे.
अजूनपर्यंत लोक, जोपर्यंत लोक तुम्हाला एक्सेप्ट करतायत ना तोपर्यंत तुम्ही करत राहिलं पाहिजे.
आणि कोकणामधलं घर आहे छान आणि टीजरमधून म्हणजे खरंच ते गाणं बघताना ना खरं तर असं वाटलं की आत्ता उठावं आणि पटकन कोकणामध्ये जावं घरी. इतकं छान बघताना वाटलं की तुम्ही ते ऑफ कॅमेरा पण खूप मजा केली असं मला कळलंय. काय काय आठवणी आहेत तिकडच्या, किंवा आता एक कोणती गोष्ट आहे की जी शूट संपल्यानंतर तुम्हाला प्रकर्षाने आठवते?
नाही, तिकडे एक तर आम्हाला म्हणजे आमच्या निर्मात्याला आणि दिग्दर्शकांबद्दलचं मला तेव्हा वाटलेली एक अशी की अरे काय मूर्ख लोक आहेत, त्यांनी घर जो वाडा आहे तो कोकणात न करता केरळामध्ये शूट केला. मी म्हटलं अरे का, तुम्हाला काय अशी घरं कुठे मिळाली? पण नाही, ते नंतर जेव्हा मला नवज्योतने सांगितलं की हा मला असाच पाहिजे होता आणि म्हणून केरळामध्ये गेल्यानंतर तुमचं बजेट हे डबल झालं, तरीसुद्धा कुठेही काहीही कॉम्प्रोमाइज न करता त्यांनी 8-8 व्हॅनिटी व्हॅन्स उभ्या असायच्या, सगळ्या कलाकारांची व्यवस्थित सोय केलेली होती इन फॅन्टॅस्टिक गुड हॉटेल्स, गाड्या सगळ्यांसाठी होत्या. So it was a great, म्हणजे असा निर्माता मिळाल्यानंतर तुम्हाला ना चित्रपट करण्याचा पण एक वेगळा आनंद मिळतो आणि तुम्ही त्याला एक जर नॉर्मली चित्रपटासाठी 90% देत असाल तर ह्यांना तुम्ही 100% तुमचा हे देता, म्हणजे सगळीच सहाय्यता आणि आपल्याकडनं जे काही आपण करू शकू ते त्याच्यासाठी. नॉर्मली मी इतका वेळ थांबलोच नसतो. आज मला इथून फिल्म सिटीला जायचं आहे कारण माझी ॲक्शनची रिहर्सल आहे. सो मी त्याला सांगितलेलं मी थांबणार नाही, पण I can't say anything to him now कारण he is such a lovely person, such a lovely human being आणि आता he is more of a friend. So खूप आठवणी आहेत कारण केरळामध्ये इतका पाऊस पडला, आमच्या सेटवर 3-3 दिवस शूटिंग बंद करावं लागलं, अख्खा सेट फ्लडेड होता. एखादा दुसरा निर्माता असता तर कदाचित त्यांनी सांगितलं असतं की अरे रॅप करूया आपण परत जाऊ, कारण त्याचं इतकं नुकसान झालं. पण ह्या माणसानी उभा राहून, आणि एक यंग पोरगा आहे तो, तरीसुद्धा त्यांनी जिद्दीने ते सगळं केलं. 3-3दा कलर केले वाडे, 3-3दा खालचा फ्लोअर साफ केला, पण सगळं आहे पाहिजे तसं त्यांनी करून घेतलं. सो त्याच्या मागचे निर्माते आणि तो स्वतः, या दोघांनाही मी क्युडॉस देईन की असंच पाहिजे. जर चित्रपट करायचा असेल तर तो एवढ्या आत्मीयतेने आणि इतक्या With all efforts you should do it.
तुम्ही आजवर अनेक वेगवेगळ्या सिनेमांमधून, वेगवेगळ्या भूमिकांमधून आमच्या समोर आलात. अनेकांची तुमच्याबरोबर काम करण्याची इच्छा आहे आणि अजूनही नवीन आता फळीमधले जे कलाकार आहेत त्यांची असणारच आहे. पण असे कोणते कलाकार आहेत ज्यांच्याबरोबर तुम्हाला काम करायची इच्छा आहे आणि ती राहून गेले आत्तापर्यंत, की आता भविष्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की नाही, ह्यांच्याबरोबर आता काम केलं पाहिजे?
माझ्या सौभाग्याने मला अमिताभ बच्चन साहेबांबरोबर काम करायचा चांगला चान्स मिळाला, जी एक मला नेहमीच करायचं होतं. त्यांना बघून बघून आम्ही मोठे झालो. रेखाबरोबर काम करायचं होतं, तेही झालं. <coughs> बाकी आत्ता मी रणबीर बरोबर करतोय. नीतू सिंग बरोबर काम करायचं होतं, तिच्याबरोबर पण आत्ता मी काम केलं as a co actor opposite her. So मला वाटतं देव माझ्याबरोबर खूप म्हणजे प्रेम करतो आणि त्यांनी मला जे काही मी मागीन ते दिलेलं आहे. सो आता जर तू म्हणशील तर I don't know, I can't name anybody, पण मला दिग्दर्शक जर तू म्हणशील तर मला डेफिनेटली आज एक दिग्दर्शकाबरोबर काम करावं असं वाटतं आणि आवडेल, तो म्हणजे संजय लीला भन्साली. कारण त्यांचा I am म्हणजे त्यांचा एक चित्रपट बनवण्याचा जो परत जी आत्मीयता आहे आणि ज्या पद्धतीने ते करतात विदाऊट कॉम्प्रोमाइज, हे मी ऐकलेलं आहे. फक्त मी त्यांना भेटलो आहे दोन तीनदा. एकदा प्रश्न एकदा करण्याचा जवळपास झालं होतं, परंतु ते नाही झालं. पण yeah, I would love to work with him. आणि बाकी आत्ताचे सगळेच कलाकार इतके मस्त आहेत. म्हणजे रणबीर बरोबर मी काम करतो, I am enjoying thoroughly. इतके इतके डेडिकेटेड आणि इतके फोकस्ड आहेत सगळे कलाकार आत्ताचा young generation. So I am loving it. So I think I am blessed.
क्या बात आहे. आणि नावामध्येच गणपती बाप्पा आहे, घरात गणपती आहे, बाप्पाचा आशीर्वाद तर तुमच्या सगळ्यांबरोबर आहेच, पण त्याबरोबरच आशीर्वाद रूपी कामाची एक जी कौतुकरूपी पोचपावती आपण म्हणतो ती प्रत्येक कलाकारासाठी महत्त्वाची असते. तुम्हाला आठवतं पहिल्यांदा तुम्हाला कामाची पोचपावती जी मिळाली की पुरस्कार रूपी असेल किंवा कोणी पहिल्यांदा कौतुक केलं असेल, काय पहिली आठवण?
मला काम करायच्या आधीही जी एक प्रचिती आली किंवा जो जो अनुभव आला तो मी सांगेन. सर्जा चित्रपट जेव्हा बाबा बनवत होते तेव्हा शेलार खिंड या कादंबरीवर तो आधारित आहे, बाबासाहेब पुरंदरेंच्या. आणि मी तेव्हा कॉलेजमध्ये होतो. मी त्या चित्रपटात काम करणार हे मलाही माहिती नव्हतं. बाबा नवीन कलाकार शोधत होते आणि बाबासाहेब म्हणजे दत्ता काका, राज दत्ता जे डिरेक्टर आहेत, हे सगळेजण बघत होते. आणि एकदा आम्ही सगळे एकदा म्हणजे आम्ही मला भाग्य लाभलं की आम्ही सगळ्या किल्ल्यांची सर करायला निघालो होतो रेकी करण्यासाठी. तेव्हा बाबासाहेब पुरंदरे आमच्या बरोबर होते आणि त्यांच्याबरोबर जाणं म्हणजे खूप मोठा योग होता. आम्ही सगळे करत होतो आणि तेव्हा एके रात्री आम्ही एकत्र बसलो होतो आणि मी आंघोळ करून बाहेर आलो होतो जस्ट. आम्ही राजगडावर राहत होतो.
आणि बाबासाहेब पुरंदरे बाबांना म्हणाले की अरे सर्जा तर इथे आहे माझा, तर तू कुठे सर्जा दुसरीकडे शोधतोयस, हाच सर्जा आहे, ह्याला घेऊनच आपल्याला सर्जा करायचा. बाबा म्हणाले अरे पण त्याला काहीच नाही. ते म्हणाले नाही, अजिंक्य करणार. सो ही पावती होती ना माझ्यासाठी. आणि नंतर सर्जा हा अजरामर झाला माझ्यासाठी आणि आज चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा सर्जा म्हणूनच मला ओळखतात बऱ्याच काळ. नंतर माहेरची साडी झाला पण आणि मग मी अर्धांगी केला, पण पहिला चित्रपट अर्धांगी, त्यालाच मला स्टेट अवॉर्ड मिळालं पहिलं. सो प्रोत्साहन खूप मिळत गेलं, लोकांचं प्रेमही तितकंच मिळालं आणि दरवेळेला पाठीवर कुठे ना कुठेतरी थाप पडत गेली. आणि एकदा सर्वात मोठी थाप परत वासुदेव बळवंत फडके जेव्हा मी केला तेव्हा त्याचं डबिंग केलं हिंदीमध्ये आणि ते बच्चन साहेबांच्या आवाजात त्याचा जो नरेटिव्ह होता, जे हिंदी मराठीमध्ये विक्रम गोखले सरांनी केला होता, तो इथे अमिताभ बच्चनजींनी केला. आणि ते म्हणाले होते की मी फक्त येईन, करीन आणि जाईन. आणि ते सकाळी 5:30ला येतात डबिंगला. आम्ही सगळे तिकडे हजर होतो. ते आले, केलं आणि नंतर म्हणाले बाबांना की मेरे पास 2 घंटे मुझे पिक्चर दिखाओ. त्यांनी अख्खं पाहिलं आणि मला म्हणाले, Ajinkya, you have done a fantastic job. जेव्हा आपल्या आयडॉलकडनं तुम्हाला पाठीवर अगदी थाप मिळते, that is the biggest thing I could have ever ever said. आणि ऑफकोर्स आईबाबांनी तर नेहमीच प्रेम केलं, they love me so.
छान. आणि या चित्रपटाच्या निमित्ताने आपल्याला कौटुंबिक नातेसंबंध सुद्धा बघितले जाणार आहेत, वेगवेगळी नाती उलगडली जाणार आहेत. पुन्हा एकदा तुमचं आणि सरांचं नातं कसं होतं? तुमच्या नात्याबद्दल आज काय आठवणी सांगायला आवडतील खास?
बाबांचं we had a very, म्हणजे काय सांगू मी तुला आता, आज ते नाही आहेत, पण आज बऱ्याचशा गोष्टी अशा वाटतात ज्या सांगायच्या राहून गेल्या आणि कुठेतरी व्यक्त करायच्या राहून गेल्या. पण ते आमच्यासाठी, ते माझ्यासाठी बापच होते. एकतर आमचं हे अरेतुरेचं नातं नव्हतं, अहोजाहोचं नातं होतं. त्याच्यातच खूप काही सांगण्यासारखं आहे जे आता बदललेलं आहे सगळं. आज माझा मुलगा मला अरे तुरे करतो, तेव्हा ते घरात आल्यानंतर आम्ही उठून बसायचो. या पिढीतले आम्ही आहोत, तेव्हा खूप खळखळून एकत्र बोलणं किंवा मैत्रीचं नातं हे नसायचं तेव्हा आणि ते नव्हतं आमचं. बाबांनी नंतरच्या काळामध्ये प्रयत्न केला, पण खूप वेळ झाला होता आणि मग हेवेदावे, आपले हेवेदावे म्हणण्यापेक्षा वाद हे होत राहायचे. सो आता कुठेतरी असं वाटतं की अरे किती मूर्खपणा होता. आणि आपण माणूस जन्माला आलेलो आहोत तेव्हा आज ते नाही आहेत. There will be a time when we will also get old and pass away. So आपण शेवटी फक्त आनंदच ठेवून जाऊ शकतो आणि सगळ्यांना आनंदी जर करू शकलो, सगळ्यांबरोबर समभावाने आणि एका आनंदी वातावरणात राहू शकलो, तर that is what we should be able to do. ते असं वाटतं की कुठेतरी चुकलो असेल मी बाबांबरोबर. ते आज ते ऐकत असतील तर I am sorry.
ते छान, खूप छान वाटलं सर गप्पा मारून. वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारल्या, thank you so much. ह्या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
Thank you.
Thank you.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.